नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आषाढी एकादशी जवळ आली आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण उपवासाचे कुरकुरीत पकोडे बघणार आहोत. तर हे पकोडे वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून अतिशय सॉफ्ट आहेत, खायला खूप टेस्टी. हे पकोडे फक्त उपवासालाच नाही तर आपण एरवी पण करून खाऊ शकतो. भिजवून घ्याय भिजवून ठेवायची गरज नाही किंवा वाफवून घ्यायची गरज नाही. अगदी वेळेवर आपण ठरवून ही रेसिपी तयार करू शकतो. अतिशय झटपट होते. तर त्यासाठी आपण साबुदाणा घेतलेला आहे. एक मोठं बाऊल भरून साबुदाणा घेतलेला आहे. साधारण दीडशे ग्राम एवढा हा साबुदाणा आहे. आपण खिचडीसाठी जो साबुदाणा घेतो तोच साबुदाणा आहे हा. साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर साधारण पाच मिनिटपर्यंत भाजून घ्यायचा, मीडियम टू हाय फ्लेम करत. याप्रमाणे साबुदाणा फुगून आला की समजायचं साबुदाणा भाजून झालेला आहे. आणि साबुदाणा आपला हा भाजून झाला आहे. गॅस बंद करून दिला आहे आणि थंड करायला आपण थाळीमध्ये काढून ठेवलेला आहे. हे बघा, छान असा भाजून झालेला आहे. जेवढा साबुदाणा होता त्याचा आकार थोडा मोठा झालेला आहे. तर शेंगदाणे भाजून घ्यायचे आपल्याला. तर साधारण पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहे. मीडियम फ्लेमला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणा चटकतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झाले की छान असे फुटायला लागतात. आणि हे बघा, शेंगदाणे आपले भाजून झालेले आहे. तर आता आपला साबुदाणा थंड झालेला आहे आणि मिक्सरच्या पॉटला मी काढून घेतलेला आहे. त्याचं पीठ करून घ्यायचं मिक्सरवर. तर हे बघा, पीठ आपलं तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये मी काढून घेते आहे. पूर्ण पीठ काढून घेतलेलं. आणि याच बाउलला आता आपल्याला शेंगदाणे बारीक करून घ्यायचे. तर शेंगदाणे बारीक करण्यासाठी त्याचे साल काढून घ्यायचे. साल काढून झाले की हे साल बाजूला करून घ्यायचे आपल्याला. हे बघा, आणि हे शेंगदाणे आपण मिक्सरच्या पॉटला काढून घेऊया. हे पण आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. मिक्सरवर बारीक करून घेऊया. तर शेंगदाणे आपले बारीक झालेले आहे आणि मी एका छोट्या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. बारीक झालेले शेंगदाणे आहे, छान असे बारीक झाले ते. मिरची बारीक करून घ्यायची आहे. आठ ते दहा मिरच्या घेतलेल्या आहे. पाणी न घालता याची पेस्ट करून घ्यायची आपल्याला. हे बघा, याप्रमाणे थोडीशी जाडसर अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे, काढून घेतली आहे पूर्ण. आणि हे मिक्सरचं जार आता आपल्याला धुवायचं नाही आहे सध्या. यात अजून एक वस्तू आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. दोन बटाटे घेतलेले आहे, स्वच्छ धुवून घेतलेले आहे. मध मध्यम आकाराचे बटाटे आहे. बटाट्याचे साल काढून घ्यायचे. याप्रमाणे साल काढून झाले की एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, त्या त्याचे याप्रमाणे स्लाईस करून घ्यायचे, छोट्या छोट्या काप करून घ्यायचे. पूर्ण दोन्ही बटाट्यांचे आपल्याला काप करून पाण्यात घालून घ्यायचे. आणि हे आता पाण्यातनं काढून डायरेक्ट आपण मिक्सरच्या पॉटला काढून घेतो आहे.
यात आपल्याला पाणी घालावं लागणार आहे. तर साधारण अर्धा ग्लास एवढं मी पाणी घातलेलं आहे इथे. याची पेस्ट करून घेऊया. हे बघा, ही पेस्ट तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता गाळणीवर. ही मी डा डायरेक्ट छान बारीक झालेली आहे, त्यामुळे डायरेक्ट साबुदाण्याचं जे पीठ करून घेतलं त्यावर काढून घेतलेली आहे. परतून पुन्हा थोडंसं पाणी घातलेलं आहे. यातलं जे पाणी आहे ते साबुदाणा ॲब्झॉर्ब करून घेत घेत घेईल आहे साबुदाण्याचं पीठ. मिरचीची पूर्ण पेस्ट घालून घेतलेली आहे. एक चमचा मीठ घालायचं आहे. एक चमचा मीठ घातलेलं, लाल मिरची पावडर घालायचं अर्धा चमचा आणि अर्धा चमचा मिरे पावडर घालायचं आहे. लिंबूचा रस घालणार आहे. एका लिंबाचा रस इथे घालणार घालायचा आहे आपल्याला. तर मी चाळणीवर लिंबाचा रस काढून घेते आहे, जेणेकरून बी आपल्या मिश्रणामध्ये जाणार नाही, चाळणीवरच राहील आहे. इथे तुम्ही लिंबाच्या रसाच्या ऐवजी दहीसुद्धा घेऊ शकता. थोडंसं आंबट असेल तर पकोडे खायला अजून टेस्टी लागतात. व्यवस्थित हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं. इथे माझं बाऊल थोडंसं छोटं झालं आहे, त्यामुळे व्यवस्थित मिक्स करता येत नाही. तर हे आपण एका दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ. हे सगळं पीठ मी बाऊलमध्ये काढलं आहे. थोडंसं पाणी घातलेलं आहे. जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी घालायचं आहे, थोडं थोडं करून, कारण इथे साबुदाण्याचं पीठ जे आहे ते हे सगळं पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल आहे. याप्रमाणे पुन्हा थोडंसं मी पाणी घालून घेतलं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे आपण कच्चा बटाटा यूज केलेला आहे. तुम्ही इथे बॉईल बटाटासुद्धा यूज करू शकता. शेंगदाण्याचा कूट घालून घेतला आहे, थोडा थोडा करून घालते आहे. अर्धा घातलेला आहे, अर्धा तसाच घा ठेवलेला, पुन्हा घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जर आपण उकडलेला बटाटा घातला तर थोडासा हा पकोडा सॉफ्ट येतो, कुरकुरीत होत नाही, लगेचच सॉफ्ट होऊन जातो. त्यामुळे कच्चा बटाटा इथे यूज केलेला आहे. इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे. साधारण एक ग्लास एवढं आपण पूर्ण पाणी घातलेलं आहे, बटाट्याला घातलेलं पाणी पकडून. हे बघा, तर आता आपण इथे आता पाणी घालणार नाही, आपलं पाणी आता इथे बस झालेलं आहे. व्यवस्थित हे मिक्स झालेलं आहे मिश्रण. आपण साधा पकोडा जो करतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवलं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एक एक करून आता यात पकोडे घालून घ्यायचे. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. याप्रमाणे पकोडे घालून घ्यायचे आहे. हे बघा, याप्रमाणे याप्रमाणे पकोडे घालून घ्यायचे आणि लगेचच याला चमचा लावायचा नाही.
होऊ द्यायचे. मीडियम टू हाय फ्लेमला हे होऊ द्यायचे, लो फ्लेमला नाही करायचे आहेत. हे बघा, छान असा पकोडा वरती आला की मग चमच्याने तो परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे पकोडे पकोडे आपले तळून झालेले आहे, काढून घेऊया. हे बघा, छान असे हे कुरकुरीत आपले पकोडे तयार झालेले आहे. दोन ते तीन तासपर्यंत हे पकोडे मऊ होत नाहीत, चांगले तसेच राहतात. दोन ते तीस तासपर्यंत ठेवायची गरज पडत नाही. एकदा आपण केले की ते साधारण एक तासाच्या आतच खाल्ले जातात. पुन्हा एकदा मी घालून घेते आहे. हे बघा, याप्रमाणे पूर्ण घालून घेतलेले. थोडंसं पीठ मी राहू देणार आहे, ते मागवून पुन्हा गरम गरम पकोडे करून द्यायसाठी म्हणून राहू देणार आहे. आणि हे पकोडे आता आपले झाले की काढून घ्यायचे. हे बघा, थोड्या वेळातच ते असे वर तरंगायला लागतात. सगळे पकोडे आपले झालेले आहेत हे. आणि याच तेलामध्ये मी मिरची तळून घेणार आहे. मिरची तळताना वरतून झाकण ठेवायचं, कारण मिरची ही फुटत असते तेलामध्ये, ती अंगावर उडू शकते, म्हणून झाकण ठेवून घ्यायचं. तर हे तळून तळल्या गेलेली आहे मिरची आणि काढून घेते मी. तर हे बघा, तर हे आपले छान असे पकोडे झालेले आहे. तुम्हाला आवाज दाखवते मी, खूप कुरकुरीत झालेले आहे, छान खणखण असा आवाज येतो आहे, तुम्ही बघू शकता. आवाज तुम्हाला ऐकायला येतच असेल आहे. आणि पकोडेसुद्धा छान असे कुरकुरीत झालेले आहे, खायला खूप टेस्टी झालेले आहे. मिरची किंवा चटणीसोबत आपण हे खाऊ शकतो. घरी सगळ्यांना एवढे आवडले की लगेचच संपले. बाईला तर एवढे आवडले की तिने लगेचच सांगितलं, रेसिपी विचारून घेतली आणि सांगितलं की या एकादशीला मी स्टॉल लावते या पकोड्यांचा म्हणून. तिलासुद्धा खूप आवडले. तर हे अतिशय कुरकुरीत आहे, तुम्ही खाण्याचा आवाज बघा, छान असे हे पकोडे झालेले आहे. तुम्ही याप्रमाणे नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.